नमस्कार, jay sadguru मैत्रिणींनो. तर कालचा होता माझा उपवास, एकादशी होती. तर चला म्हटलं काहीतरी बनवूया उपवास सोडायसाठी. तर ही मी कसली भाजी बनवली ती नक्की बघा तुम्ही आणि कमेंटमध्ये नक्की सांगायचं, लाईक सबस्क्राईब नक्की करायचं. आणि चला मग मी सांगते तुम्हाला. तर हे बघा, इथं मी खोबरं भाजायला घेतलेलं आहे. खोबरं असं लाल होईपर्यंत मस्त भाजून घेतलं आणि नंतर हे बघा कांदे टाकले भाजायला. कांदेसुद्धा लाल होईपर्यंत मस्त भाजून घेणार आहे. हे बघा, तर भाजी खूप छान लागते आणि कलर बी छान येतो भाजीला आधी असं भाजून घेतलं तर. हे बघा, कांदे पण आपले भाजून झालेले आहे बघा. आणि हे असं काढून घेते मी आता. आणि इकडे मी आता अद्रकचे तुकडे भाजून घेणार आहे, कच्चापणा निघून जातो. आणि कढीपत्तासुद्धा भाजून घेणार आहे. कढीपत्ता आपण टाकायचा कसा की मिक्सरमध्ये बारीक होऊन जाईल, ॲसिडिटी होत नाही. आणि हे बघा, दोन तीन कढीपत्ते घेतले आणि याच्यामध्ये कोथिंबीर ते सगळं राहतं, मग समजून येत नाही की कढीपत्ता टाकलेला आहे का नाही, मुलं काढून फेकतात. तर हे थंड होईपर्यंत इकडे मी भातसुद्धा लावून घेतला. हे बघा, तर चवीपुरता मीठ टाकून दिलं. आता झाकण लावला आणि इकडे आपला भात बी झाला. आणि इकडे आपलं हे उरलेलं तेल होतं ना, तर मग मी रात्रीची खिचडी होती, तर म्हटलं चला कोणी पण खाऊन घेईल, तर मी ही ही सुद्धा गरम करून घेतली. आणि इकडे आपलं हे थंड झालेलं, मला आधी लसूण आठवण नाही होती, नंतर लसूण पण घेतला. आणि ही खिचडी आपली झाली गरम, आता बाजूला ठेवते. तर हे बघा, मी आता दळायला घेतलं. इकडे भात झाला आणि दळायला घेतलं आणि लाईट गेली. तर म्हटलं चला आता ते बाजूला तसंच ठेवलं. नंतर म्हटलं चला कणिक मळून घेते, उशीर पण होईल. मग इकडे कणिक मळायला घेतली. लाईटची वाट पण बघते, तोपर्यंत आपलं कणिक पण मळून होईल. हे बघा, लाईट आली, कणिक मळून घेतली आणि हे दळून घेतलं. इथं कढाई ठेवली मी गॅसवर, दोन पळ्या तेल टाकलं आणि हा आपला दळ दळून झालेला मसाला हे बघा, हा दळून घेतला. मग आता तेलामध्ये फ्राय करते. हे मसाला इकडे फ्राय होतोय तोपर्यंत आपण इकडे मी बेसन घेतलं ताटामध्ये आणि इकडे सगळे मसाले मी आता भाजीमध्ये टाकते बरं का. आणि भाजी अशी छान लागते, सगळे सगळे मसाले मी टाकले जेवढे होते तेवढे. आणि इकडे पण म्हटलं ते लाल मिरची पावडर, हळद आणि चवीपुरता मीठ असं इकडे पण टाकून घेते आता भाजीमध्ये पण आणि इकडे पण. हे बघा, इकडे भाजीला जेवढं पाहिजे तेवढं टाकलं, इकडं पण चवीपुरतं टाकलं. आणि इकडे आपला मसाला परतवते तोपर्यंत इकडे पीठसुद्धा मळून घेईल मी. हे छान असं बघा परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. हे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आणि इथं आता पाणी टाकेल मी थोडंसं, तोपर्यंत हे शिजेल मसाला. नंतर पण पाणी टाकणार आहे, पण हा मसाला शिजायसाठी थोडंसं पाणी टाकलं. हे बघा पातळ घट्ट जेवढं पाहिजे आपल्याला तेवढं आपण नंतर टाकू शकतो. इकडे मी हे पीठ मळायला घेतलं. बघा अशी घाई राहते कामाला जायची आणि कामावर पण हेच राहतं, इथं पण हेच स्वयंपाक करा, हे करा ते करा, कामावर पण ही भाजी ती भाजी, चपात्या भाकरी. तर हे बघा लागलं तेवढं मी पाणी टाकून घेतलं आणि इकडे हे पीठ पण मळून घेतलं. आणि आता मध्यम दोघी गोळेसारखे बनवून आणि चपात्या लाटून घेणार आहे. म्हणजे ही भाजी आता मी कसली बनवते बघा, तर आमची खानदेशी पाटोडींची भाजी ही मी बनवली आता बघा. ह्या चपात्या अशा लाटून घेते. आणि हे मी ऑनलाईन मागवलं बरं का, हे पोळपाट आणि लाटणं खूप छान आहे आणि तुम्हाला पाहिजे असेल तर मी लिंक तुम्हाला देईल. आणि हे बघा मी पाटोळ्या अशा लाटून घेतलेल्या आहे, खरंच छान आहे. हे आवडलं मला हे पोळपाट आणि लाटणं, पटापट लाटता येतं त्याच्यावर. आणि हे बघा ह्या पाटोळ्या मी अशा लाटून घेतल्या आणि आता भाजीला पण छान अशी उकळी आलेली आहे. आता ह्या उकळीमध्ये सोडून देते हे बघा. आणि दुसरी पण चपाती मी अशीच लाटून घेणार आहे आणि ती पण अशीच उकळीमध्ये सोडून दिल आता. हे बघा दुसरी पण आपली लाटून झाली आणि ह्या उकळीमध्ये सोडून देईल. भाजी खूप छान लागते पाटोडींची, तुम्ही पण नक्की एकदा बनवून बघा. आणि ही माझी पण रेसिपी कशी आवडली का नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. चला बाय.